नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले राज्यातील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती आहे मित्रांनो भद्रावती, आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक सहाशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला कापूस लोकल, आवक सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बोरगाव मंजू जिल्हा अकोला कापूस लोकल, आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे सात हजार दोनशे चौवेचाळीस रुपये. त्यानंतर उमरेड नागपूर जिल्हा कापूस लोकल, आवक चारशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मनवत कापूस लोकल, आवक तीन हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे तीस रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक दोन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर वरोरा कापूस लोकल, आवक एक हजार चारशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एकसष्ट रुपये. त्यानंतर वरोरा माढेली कापूस लोकल, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक एक हजार चारशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार एकशे दहा रुपये. त्यानंतर नेर परसोपंत यवतमाळ जिल्हा एकवीस क्विंटलची आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट वर्धा जिल्हा, आवक आहे जवळपास साडेनऊ हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर यावल कापूस लोकल, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे दहा रुपये.
त्यानंतर सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. तर हे होते मित्रांनो मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातला, आपल्या जिल्ह्यातला कापूस बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.